मानसिक आरोग्य आणि डिजिटल माध्यमांचा प्रभाव. आजचे युग हे डिजिटल युग म्हणून ओळखले जाते. Mobile phone, internet, social media, online शिक्षण, मनोरंजन आणि कामकाज यामुळे आपले जीवन अधिक वेगवान आणि सोयीस्कर झाले आहे. डिजिटल माध्यमांनी माहिती मिळवणे, लोकांशी संवाद साधणे आणि स्वतःचे विचार मांडणे खूप सोपे केले आहे. मात्र या सर्व सोयीसोबतच डिजिटल माध्यमांचा मानवी मानसिक आरोग्यावर खोल आणि दीर्घकालीन परिणाम होत आहे. त्यामुळे मानसिक आरोग्य आणि डिजिटल माध्यमांचा प्रभाव हा आजच्या काळातील एक अत्यंत महत्त्वाचा विषय ठरला आहे. मानसिक आरोग्य म्हणजे केवळ आजार नसणे नव्हे, तर व्यक्तीची भावनिक, मानसिक आणि सामाजिक स्थिती संतुलित असणे होय. चांगले मानसिक आरोग्य असल्यास माणूस ताणतणावाला सामोरे जाऊ शकतो, योग्य निर्णय घेऊ शकतो आणि समाजात सकारात्मक नाते निर्माण करू शकतो. परंतु डिजिटल माध्यमांचा अतिवापर झाल्यास हे मानसिक संतुलन बिघडण्याची शक्यता वाढते. सोशल मीडियाचा प्रभाव विशेषतः तरुण पिढीवर मोठ्या प्रमाणात दिसून येतो. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब यांच्यासारख्या माध्यमांमुळे लोक सतत इतरांच्या आयुष्याशी स्वतःची तुलना करू लागतात. सुंदर फोटो, यशस्वी जीवनशैली आणि आनंदी चेहऱ्यांचे प्रदर्शन पाहून अनेकांना असमाधान आणि आत्मविश्वासाची कमतरता जाणवते. यामुळे नैराश्य, चिंता आणि ताणतणाव वाढू शकतो. डिजिटल माध्यमांचा अतिवापर झोपेवरही वाईट परिणाम करतो. रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरणे, सतत नोटिफिकेशन तपासणे आणि स्क्रीनसमोर वेळ घालवणे यामुळे झोपेची गुणवत्ता कमी होते. झोप पूर्ण न झाल्यास चिडचिडेपणा, थकवा, लक्ष न लागणे आणि मानसिक अस्थिरता निर्माण होते. दीर्घकाळ असे झाल्यास मानसिक आजारांचा धोका वाढतो. तसेच ऑनलाईन जगात सायबर बुलिंग ही एक गंभीर समस्या बनली आहे. सोशल मीडियावरून टीका, ट्रोलिंग, अपमानास्पद टिप्पणी यांचा सामना करावा लागल्यास व्यक्तीच्या मनावर खोल परिणाम होतो. अनेक वेळा लोक यामुळे एकाकीपणा, भीती आणि आत्महानीचे विचारही करू लागतात. त्यामुळे डिजिटल माध्यमांचा वापर करताना मानसिक सुरक्षिततेचा विचार करणे अत्यंत गरजेचे आहे.
मात्र डिजिटल माध्यमांचे केवळ नकारात्मक परिणामच आहेत असे नाही. योग्य वापर केल्यास डिजिटल माध्यमे मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. ऑनलाईन समुपदेशन, मानसिक आरोग्याविषयी जागरूकता, प्रेरणादायी व्हिडिओ, ध्यान, योग ॲप्स आणि सकारात्मक माहिती यामुळे अनेकांना मदत होत आहे. एकाकी वाटणाऱ्या व्यक्तींना ऑनलाईन समुदायांमधून आधार आणि समज मिळू शकते. म्हणूनच डिजिटल माध्यमांचा काळजीपूर्वक वापर करणे आवश्यक आहे. स्क्रीन टाईम मर्यादित ठेवणे, सोशल मीडियापासून वेळोवेळी ब्रेक घेणे, प्रत्यक्ष नातेसंबंधांना प्राधान्य देणे आणि शारीरिक हालचाली व छंद जोपासणे यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहू शकते. पालक, शिक्षक आणि समाज यांनीही मुलांना आणि तरुणांना डिजिटल साक्षरतेसोबत मानसिक साक्षरतेचे धडे देणे गरजेचे आहे. Thank you. Please like, share and subscribe my channel.